आज आपल्या या व्यापारी बांधवांचा हा मेळावा इथे आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, याची मला कल्पना नव्हती. खरं सांगायचं तर दौंड शुगरला श्री गिरधर जगदाळे मला अधूनमधून कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवायचे आणि फक्त तेवढाच माझा दौंड दौंडचा आणि माझा संपर्क होता. खरं तर दौंड शहराशी माझं फारसं येणं जाणं कधीच नव्हतं. आपली सर्वांची या निमित्तानं माझी ओळख झाली. आज पहिलाच या शहरामध्ये मी अनेक लोकांशी भेटते. ज्या उत्साहानं तुम्ही सर्वजण माझं स्वागत करत आहात ते दुसरं तिसरं काही नसून दादांवरचा तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट एवढंच आहे. मी अजून काय बोलणार? सगळेजण बारामतीचा लहान भाऊ वगैरे बरंच काही बोलतात दौंडसाठी, पण कालच्या इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा. आणि मला एवढंच या निमित्तानं म्हणायचंय की आपण जे आज सकाळपासून मी या शहरात आल्यापासून जे सगळेजण उत्साहानं माझं स्वागत करत आहात, खरंच तो उत्साह आम्हाला नक्कीच ऊर्जा देणार आहे आणि हाच उत्साह कायम ठेवाल ही अपेक्षा करते. तुमचं प्रेम कायमच आमच्या पाठीशी आहे. हा सपोर्ट आम्हाला, तुम्हाला सगळ्यांनाच हा विकासाचा रथ पुढे नेण्यास मदत करेल. आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाला, माझा सत्कार अतिशय प्रेमाने केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मन मनापासून धन्यवाद देते आपल्या सर्वांना. आणि ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील त्या नक्कीच दादा पूर्ण करण्या करण्यासाठी बांधील राहतील अशी खात्री देते. इथेच थांबते. धन्यवाद.